असतो तेव्हा उद्योगमंथन आहे, उद्योगमंथन तुमच्यासाठी कसा चांगला असू शकतो, उद्योगमंथनमध्ये तुम्हाला काय गोष्टी शिकायला मिळतील किंवा उद्योगमंथनमध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात, या सगळ्या गोष्टींसाठी, राईट. बट this time पहिल्यांदा यासाठी मी लाईव्ह करतोय की उद्योगमंथन कार्यक्रमाला आता ॲडमिशन घेता येणं शक्य नाही, कारण पुण्यामध्ये जो एकोणतीस तारखेला जो कार्यक्रम होतोय, राईट, एकोणतीस जून रोजी, त्या प्रोग्रामच्या ऑलरेडी ज्या फिफ्टी सीट्स होत्या त्या सीट्स फुल झाल्यात. सडनली मागच्या दोन तीन दिवसापूर्वी माझा थोडा हँड पेन करायला लागला आणि मग हॉस्पिटलला आलो, चेकअपला आलो होतो, ॲडमिशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, अजूनही ॲडमिटच आहे, हे तुम्हाला चालेल सलाईन बिलाईन दिसत असेल सगळं. पण आता ऑपरेशन सध्या मी ठरवलं आज की पोस्टपॉन करूयात, ऑपरेशन लगेच नाही करणार आपण, ऑपरेशन नेक्स्ट ट्यूजडेला करू, कारण नेमका हा एकोणतीसचा कार्यक्रम आहे उद्योगमंथन, ज्यासाठी मी लाईव्ह करतो. आता गडबड यंदा अशी झाली की सीट्स तर फिफ्टी होते आणि खूप साऱ्या लोकांचे कॉन्स्टंट फोन चालू आहेत की सर आम्हाला ॲडमिशन करायचं आणि आता हॉस्पिटलमध्ये असताना तिथलची काही अरेंजमेंट चेंज करता येणं शक्य नाही आहे. त्यामुळे ज्यांनी उद्योगमंथनसाठी ज्यांना अजूनही इच्छा असेल, कारण मी काही कमेंट पण वाचला यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली किंवा पे-, पोस्टच्या खाली की सर आमचं ॲडमिशन करायचं आहे पण सीट्स फुल सांगतायत, सीट्स फुल सांगतायत, तर I am sorry for that, यावेळी शक्य नाही, कारण सीट्स फुल झाल्यानंतर आता तिथे काय अरेंजमेंट करताय. आणि मी पण आत्ता उद्या माझा डिस्चार्ज होईल, मला मध्ये दोन दिवसच फक्त थोडासा रेस्ट आहे. अ, शनिवारी संध्याकाळी आम्हाला यायचं आहे, रविवारी तिथे कार्यक्रम करायचा आहे, परत सोमवारी सकाळी मला इथे ॲडमिट व्हायचं आहे आणि मग ऑपरेट करायचं. प्रॉब्लेम असा आहे, ऑपरेट केल्यानंतर एक दोन तीन महिने पूर्ण विश्रांती आहे, त्यामुळे लगेच प्रोग्राम मी म्हटलं होतं अगोदर की लगेच प्रोग्राम होणार नाही, पण आता ते खरंच झालं की लगेच प्रोग्राम होणार नाही कदाचित. त्यामुळे हा कार्यक्रम ज्यांचे ॲडमिशन झालेत त्यांनीच यावेळेस या, ज्यांना, अ, इंडिव्हिज्युअली करायचं आहे नेक्स्ट वीकमध्ये शक्यतो मला झूम मीटिंग नाही करता येणार, पण अल्टरनेटली एकदा जसं मला बरं वाटायला लागेल, ऑपरेशन होऊन घरी जाईल मी, तर डेफिनेटली आपण झूम मीटिंग करू. सोप्या भाषेत सांगतो, हा म्हणजे रस्त्यातला अडथळा आहे, प्रॉब्लेम नाही आहे. कारण, अ, माझं मी नेहमी एक सांगतो की जोपर्यंत माझ्यासोबत हे आहे, आणि हेही नसेल तरी पण होईल, पण जोपर्यंत तोंड आहे तोपर्यंत चालत राहील. हात आता गळ्यात घालून कार्यक्रम करायचाच आहे. So it's not a bigger task but it workable. मला असं वाटतं की हे होऊ शकतं, ते काही फारसं अवघड नाही आहे. त्यामुळे त्या दिवशीचा प्रोग्राम तर मी ठरवलं आहे की पेन किलर घ्यायचं आहे आणि असं हातात ते हे दिलं आहे मला हे घालायला, तर आता ते काढून ठेवलं थोडंसं मी, आणि मग त्या ह्याच्याने प्रोग्राम करायचा, दिवसभर करायचा पेन किलर घेऊन. कारण काय आहे की ब-, ऑलरेडी ज्या पन्नास लोकांना ॲडमिशन केलं त्यांच्या पण कमिटमेंट्स आहेत, त्यां-, त्यांना पण आम्ही खात्री दिली की कार्यक्रम होईल, आणि टीम पण थोडी टेन्शनमध्ये होती, त्यामुळे ऑपरेशन पुढे ढकलण्याशिवाय पर्याय नव्हता. महान काम वगैरे काही करत नाही, लोकांचे पैसे द्यायला नको लावू म्हणून पण करतोय असंही कोणी म्हटलं तरी बरोबर आहे. कोणी म्हणेल की सर लोकांचा ट्रस्ट आहे तोही तोडत नाही म्हणून पण आहे. काही लोकं म्हणतील मला असं वाटतं माझी हौस आहे, मला करायला आवडेल की चल ठीक आहे, मी जर कमिटमेंट दिली तर ती कमिटमेंट पूर्ण करायची, मला भले त्रास होत असेल तरी पण. कारण ॲक्च्युली आता जर रेग्युलर ॲडमिट असतो तर मग रविवारी माझ्या sorry शुक्रवारी ऑपरेशन ठरलं होतं, पण नंतर डॉक्टरांचं म्हणणं पडलं की दोन दिवसात जर काही प्रॉब्लेम झाला किंवा ऑपरेशननंतर काही कॉम्प्लिकेशन्स आले तर तुम्हाला आम्हाला सोडता येणार नाही. मग ते ॲम्ब्युलन्स आणि भानगडी करण्यापेक्षा बेस्ट वे मग तुम्ही जर कार्यक्रम नाही करायचाच आहे म्हणताय, तर मग एक दिवस हॉल्ट घ्या. पण याच्यामुळे बऱ्याच लोकांची गडबड झाली. म्हणजे दरवेळेस काय होतं, शंभर एक लोकांची आपण ॲडमिशन करतो, पण आता तिथे जो हॉल आपण पहिले निवडला होता तो पन्नासचाच होता. So it's my humble request to you, यंदा माफ करा. नेक्स्ट टाईम जेव्हा का मी रिकवर होईल किंवा हात जर काही असला, नॉर्मल मला व्यवस्थित वाटत असलं, तर आपण नक्की उद्योग मंथन नगरला होईल. टीमशी चर्चा करा आणि मग ॲडमिशन करा. ठीक आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे. So thank you, thanks lot, bye bye, take care.